गुलाबजाम चालू आहेत, प्लस गप्पा सुद्धा चालू आहेत.
बायकांची किलबिल चालू आहे.
बोलू, गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वांचे स्वप्न होऊ दे पूर्ण. हातच सोडायला मागत नाही. हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप गरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या
Raj_karanjacha YouTube चॅनलवर.
आणि तुम्हा सर्वांना नव्या वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि गुढीपाडव्याच्या देखील तुम्हाला खूप शुभेच्छा. तुम्ही अशाच आनंदी राहा, खुश राहा आणि तुमचा आशीर्वाद आणि तुमचा प्रेम आमच्यासोबत असाच राहू दे. नव्या वर्षाची सुरुवात कशाशी झालंय, म्हणजे कशाने झालंय, तर ही आमच्या हातामध्ये चांजा गौरव पुरस्कारने झालेला आहे. हा वर्ष पूर्ण आनंदाचा असणार आहे. याच्या पूर्वी पण मी तुम्हाला सांगितलं आहे, न्यू इयरच्या स्टार्टिंगला म्हणजे नवी मुंबई मानाच्या पालखीची ट्रॉफी घेतली होती नव्या वर्षाच्या सुरुवातीला. आता मराठी नव्या वर्षाच्या सुरुवातीला आपण घेतली ती चांजा गौरव पुरस्कार. खूप भारी वाटतंय. आणि कालची व्हिडिओ तुम्ही बघितली नसाल तर जाऊन नक्की बघा, त्याच्यात स्पीच बीच मी भारी दिलेला आहे आणि जाम मजा येते. मी तितका वेळेला बघितला तो स्पीच आणि सर्व घरातले खुश आहेत. लग्नानंतरचा दुसरा वर्ष आणि पहिल्या वर्षी मला वाटतं मे महिन्यात लग्न होता, एप्रिलमध्ये पूजा झाली आणि मे मध्ये लग्न होता. सो तो वर्ष हुकला. गेल्या वर्षी काही कारणामुळं नाही जमला. आता लग्नानंतरची आमची पहिली पूजा असणार आहे, बरोबर ना? पहिली पूजा असणार आहे आणि सर्व साहित्य वगैरे रेडी झालेलं आहे, तो तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतोय. आणि टाइमपास न करता हा व्लॉग सुरू करूया विथ ही सुंदर ट्रॉफी आणि सुंदर बायको. केली बांधायला बघा किती जण, त्यामध्ये मी पण होतो. मी थोड्या वेळासाठी रजा घेतली कारण का सर्वांच्या कार्यक्रमाचे व्हिडिओ काढतोय आणि आपल्या घरातली पूजेची व्हिडिओ नाही काढली तर बरोबर नाही वाटत ना हर्षिका? सो थोडाफार व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न असेल. चला आता इकडे जाऊया आपण. हे बघा पडदा वगैरे ते बांधून झालेला आहे. आपल्याकडे अशी जागेची कमी नाही. आणि बघा इकडे तवे लावलेत. हा तवा कशासाठी आहे?
हा पोल्यांसाठी.
पोल्यांसाठी केलाय आम्ही. आणि इथं पोल्यांची व्यवस्था सुरू आहे.
गुलाबजामचा पाक.
गुलाबजामसाठी पाक म्हणजे दोन स्वीट डिश आहेत.
पाक. दोन दोन.
ओके. आणि इकडं मामी काय करताय, काकी काय करताय?
चवलीची डाल.
चवलीची भाजी. आणि तिकडं डाल. असे तीन आपण आणि चार चूल लावलेले आहेत.
आम्ही पोळ्या करतो.
मामी ती खिले तसंच ठेवलं लाकडांना.
नाही ते
ते लोखंडवाल्याला द्यावं ताई, भंगारवाले.
असं आहे काय?
भंगारमध्ये द्यायची आई.
आणि नवीन कूलरची हवा खात खात हा सर्व कार्य पूर्ण करत आहेत सर्व मामी, मामी काकी सर्वजणी आहेत सगळ्या.
मी बटाटी कापतो चवलीची भाजीसाठी.
हा, म्हणजे स्पेशल फक्त चवलीचीच भाजी, दुसऱ्यात कुठंच वापरली जाणार नाही ती बटाटी ना?
शेंगा कापल्या. फक्त चवलीची भाजी.
हा तेच. ओके, चवलीची भाजीचा कॉन्ट्रॅक्ट मामीकडे दिलेला आहे. आणि सुंदर डान्स केला, वन मॅन शो, मस्त नाचल्या. डेअरिंग पाहिजे खरोखर. पहिला वर्ष होता आणि पहिला प्रतिसाद काय बोल ना.
One woman show, one woman show मस्त नाचल्या पहिलाच. आणि तुम्ही याच्यापूर्वी सिंगल परफॉर्मन्स कधी काही केला नव्हतात ना? सोलो डान्स कधी केला नव्हतात, मस्त केलात. आणि इकडे बघा मामी, काकी, ओ शेठ, मुलगी कुठे आहे तुमची?
मुलगी घरी आहे.
मुलगी घरी आहे ना? मावशी, मावशीचा अलग कॉन्ट्रॅक्ट आहे इकडं. गाणी लागायची, गाणी वाजायची सुरुवात झाली. आज गावात भरपूर पूजा आहेत ना आपले?
पूजा आहेत, भरपूर पूजा आहे.
भरपूर पूजा आहेत. तर कसा सर्व टाइम मॅनेज करून सर्वजण येतील आता.
आता येतील येतील, सगळीकडे जायला लागतं ना आमंत्रण केल्यावरती सगळ्यांना मान द्यायला लागतो ना.
हो हो बरोबर, आमंत्रण केलं आणि आपल्या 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 वलीन कसा सर्व कार्याला सर्वजणी जात असतात.
एकदा आला आमंत्रण की ना आला पण जातात, कारण ती सवयच आहे आपल्या करंजे गावची.
हो, सवयच लागली आता आपल्या सर्वांना. ठीक आहे, चलो सर्व तयारी चालू आहे इकडं.
बरोबर बरोबर केलं ते सर्व.
हाय,
नाही पण त्यांनी
गुलाबजाम चालू आहेत, प्लस गप्पा सुद्धा चालू आहेत.
बायकांची किलबिल चालू आहे, किलबिल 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 चालू आहे.
बायकांची किलबिल चालू आहे आणि नाना सुद्धा आलेले आहेत.
हा
थोड्याच वेळात आपली पूजा सुरू होईल.
बस बस बस.
आणि इकडं प्रसाद प्रसाद चालू आहे.
तूप पडलेल्या पातेल्यात. हा गुलाबजाम त्याचा माणूस पळालेला आहे.
आणि इकडं सर्व साहित्य आमच्या बारकी मामाने अरेंज केलेलं आहे.
तो बघ, तो बघ, तिने मोठा धारा घेतला.
आमचा पूजेचा मकर कसा सजवण्यात आलेला आहे. सर्व पप्पा बिप्पा, हर्षिका, मानसी, अक्काची मेहनत आहे याच्या पाठी. सर्व सजवलंय बघा प्रॉपर.
आणि राजदीपची पण.
माझी कसली मेहनत आहे याच्या पाठी?
तू ते लावून दिलंस ना आम्हाला.
ते काय नॉर्मल आहे. तुम्ही सजावटीचं काम भरपूर चांगल्या पद्धतीने केलेलं आहात. ठीक आहे. आणि आपला पुरस्कार मी इकडेच ठेवला आहे. हे बघा इकडं महाराजांच्या प्रतिमेच्या खाली राज्याभिषेकाची फ्रेम आहे, त्याच्याच खालती ठेवलाय.
जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा वल्लभा पाय जोडवा जय देव जय देव
तुका नाव घेईल म्हणून बसलास, नाव घेईल म्हणून बसलास.
ब्रह्मादाय भवा धान्यं पशुमृद्धे शतसंवत्सरं दीर्घमायुः.
मग नाव घेवासाठी म्हणून बसलो याच्याला आम्ही. दोघ जण थांबलो त्याच्यासाठी.
नावं त्यांना आता बरीच पाठ झाले असतील ते घेऊन घेऊन लोकांची.
घे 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 हळू सावकाश. ब्रह्मादाय भवा धनं धान्यं पशुमृद्धे शतसं आयुष्यावृद्धी वस्तू धनधान्या समृद्धी वस्तू विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः.
कालकानी नाव बरीच ऐकले असतील.
आता घ्या माईक आणि तुम्ही.
मग नाव घेवासाठी आम्ही बसलोय.
बस.
इकडं.
नववर्षाचा पहिला सण आहे गुढीपाडवा. राजदीपरावांच्या जिभेवर असतो सदैव साखरेसारखा गोडवा.
असते गोडवा.
आता पूजा होऊन दे.
बोलू. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वांचे स्वप्न होऊ दे पूर्ण. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वांचे स्वप्न होऊ दे पूर्ण.
सर्वांचे स्वप्न
मानसी शिवाय राज आहे अपूर्ण.
गुड गुड गुड,
पूर्ण क्रेडिट तिला दिलीस.
लय भारी नाव घेतलं.
ठीक आहे, thank you. Okay ना मामा, खुश ना?
मानसी, तुझं नाव आम्ही ऐकलं नाही नीट.
मग आता मामाचं घ्या.
ए, थांब ना.
ए वहिनींना बोलू दे, बायका ऐकलं नाही.
नाही, मानसीला वन्स मोर आलेला आहे. एवढ्या मी स्वप्न वप्न करून काय फायदा नाही.
ऐकलं नाही ना बरोबर. बरोबर ऐकलंय नाही म्हणून.
नववर्षाचा पहिला सण आहे गुढीपाडवा. राजदीपरावांच्या जिभेवर असतो सदैव साखरेसारखा गोडवा.
व्हेरी
तुला शिरा खाऊ देऊ?
ए इकडे बघ चपटी.
ए तक्की, शिरा चल देते तुला, ये.
आम्ही पण असं लहानपणी प्रसाद वाटायचो. हाय, त्याला सपोर्टला नाही बसस. अ? ए इकडे बघ.
तुला देऊ ये. ए.
नको त्याला, काहीच नको. हाय, मस्त घातले ना शेंडी. ए हिला देस ना तो चाप. <laughs> देईन बोलते. का उगच
मग त्यांना संपवलं.
जाडजूड झालंय. ब्लाऊज बघा किती टाईट होता. बाऊनचा वजन कमी होत चाललंय.
वजन कमी झालंय. Best of luck.
त्यामध्ये बरोबर जास्त कर. हाय.
आम्ही घरी चाललो.
हाय.
जेवलो.
ओ मम्मी, हाय. ओके आहे ना?
एकदम.
नमस्कार दादा. ए जेवलास ना?
त्याला रविवारची भाजी दिली तू.
अरे हो, रविवारी भाजी खावायला लागली त्याला ना. आता का फोन आला, आता जाईल लगेच. मम्मीचा फोन, तुझा नको.
रविवारी भाजी दिली खायला. काय तू आज रविवार पण फुकट.
हो.
रविवार फुकट.
आता जाईल दादा, त्याचा प्लॅन 100% असणार. तो काही इकडे थांबणार नाही तो.
ए अरे राजा, हो माहितीच, हात धरू सोडतच नाही, हातच सोडायला मागत नाही, हातच सोडू नाही बघा. तसं काय आतमध्ये पहिल्याला लग्न झाल्यावर कसा प्रवेश करता तसा प्रवेश केला त्याने. मामूस, बारका मामूस आणि मोठा मामूस बसला इथं. यांची काहीतरी एकदम सिरियस मीटिंग चालू आहे. नुसती बाचकते अशी. हाय मामी, नवीन नवरी सोबत काय बोलता?
नवीन कशी तब्येत पाणी विचार.
Okay okay,
नवरीला भेट देतो. एकटी चाली ना, मग आमच्या गुड्डूला कुठे टाकला विचार
असं आहे काय? तुम्ही तिकडून असाल ना, तुमची पार्टी तिथून आहे ना?
गुड्डूला घाबरवलाय तिने.
लाचतय लाचतय लाचतय.
ती बोलते गुड्डूला आमच्या एरियामध्ये येऊ नको.
डवलानवीचा बघायचा आहे.
पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. द्रोणागिरी माते की जय.
चला, उपास सोडायची वेळ आलेली आहे. मस्त ना? श्रेयश आहे, मोठा मामा आहे. ओ ओ
आमच्यासाठी जेवायला थांबलेत ते.
हो ना, दोघं करवलेत, मेन करवलेत ते, मेन करवलेत ते.
हो.
50 वाला नाव घेऊ.
वहिनी, नाव घ्यायला सांगा ना.
12 वाजून गेलेत आणि इकडे सर्व महिला मंडळ बसले. इकडे आमचा काहीतरी मॅटर चाललाय. <coughs> हे बघ, हा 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 हाय
हाय हाय.
चला, मस्त गेला आजचा दिवस. झोपायची वेळ झाली. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हा वर्ष मराठी वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचा जावो आणि तुमची भरभराट हो हीच इच्छा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.